नमस्कार, मी प्रतिभा_सराफ. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या शब्दांनो मागुते या या संग्रहातील एक कविता ऐकवते, ज्याचे शीर्षक आहे तिला भोगताना. जशी मिठी वेल वृक्षास देते, तशी भिडावी कविता मनाला. जशी मिठी वेल वृक्षास देते, तशी भिडावी कविता मनाला. उन्हे पांघरुनी धरित्री बसावी, तिने कवीला प्रतिसाद द्यावा. उन्हे पांघरुनी धरित्री बसावी, तिने कवीला प्रतिसाद द्यावा. कवीच्या मनी वाहने नदीचे, कवीच्या मनी वाहने नदीचे, धारेस लागून काठासवे. कवीच्या मनी वाहने नदीचे, धारेस लागून काठासवे. महापूर सोशीत एकांत वासी, तळाशी लपावी किती कासवे. महापूर सोशीत एकांत वासी, तळाशी लपावी किती कासवे. जशी मिठी वेल वृक्षास देते, तशी भिडावी कविता मनाला. धरित्री नदी ऊन वा चांदणे, धरित्री नदी ऊन वा चांदणे, कवीच सारे मनी झेलितो. संदर्भ जाळोनिया प्राक्तनाचे, नव्या अन्वयार्थास पेलतो. जशी मिठी वेल वृक्षास देते, तशी भिडावी कविता मनाला. हसणे कवीचे नि रडणे कवीचे, हसणे कवीचे नि रडणे कवीचे, कवीने स्वतःची त्वचा सोलणे, कवीने स्वतःची त्वचा सोलणे. मिठीत घेऊन कविता रतीला, मिठीत घेऊन कविता रतीला, तिला भोगताना स्वतः संपणे. मिठीत घेऊन कविता रतीला, तिला भोगताना स्वतः संपणे. जशी मिठी वेल वृक्षास देते, तशी भिडावी कविता मनाला. उन्हे पांघरुणी धरित्री बसावी, तिने कवीला प्रतिसाद द्यावा, तिने कवीला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.